मी माननीय देवेंद्रजी या ठिकाणी आभार मानतो. विदर्भाचा सुपुत्र Maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून, आज उपमुख्यमंत्री म्हणून आपण जर विचार केला तर देवेंद्रजी, जेव्हा जेव्हा तुम्ही वर्ध्यामध्ये आले आहे, विकासाचं राजकारण करूनच तुम्ही वर्धा लोकसभेत काम केलं आहे. आज बघा, समृद्धी महामार्गाचे जनक देवेंद्रजी आहेत, शक्तीपीठ महामार्गाचे जनक देवेंद्रजी आहे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे जनक देवेंद्रजी आहे, एक रुपयामध्ये शेतकऱ्याला पीक विमा भेटला पाहिजे याचे जनक देवेंद्रजी आहे, लेक लाडली योजनेच्या माध्यमातून एक लाख रुपये महिलांना मिळाले पाहिजे याचे जनक देवेंद्रजी आहे. आणि विदर्भाच्या विकासाचा महामेरू म्हणून मी तुम्हाला शंभर प्रश्न मांडू शकतो. या विदर्भाला आणि मराठवाड्याला पंधरा लक्ष शेतकऱ्याला वीज कनेक्शन देणारे कोण आहे? तर माननीय Devendra Fadnavis आहे. आणि म्हणून देवेंद्रजी करता एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण त्यांच्या या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे. देवेंद्रजी, आपण विकासाचे महामेरू म्हणून या विदर्भाकरता नितीनजी आणि तुम्ही या विदर्भाला नेहमीच समोर ठेवला आहे. देशामध्ये मान्य नितीनजींनी या विदर्भाला समोर ठेवण्याचं काम केलं, आपण या ठिकाणी Maharashtra त समोर ठेवण्याचं काम केलं. पण काल कुणीतरी आलं आणि पुन्हा राजकारण करून गेलं. शरद पवारजी, तुम्ही काल वर्ध्यामध्ये आले, नागपूरमध्ये आले, एकही शब्द विकासावर बोलले नाही. देवेंद्रजीवर टीका करून गेले, मोदीजीवर टीका करून गेले. बंधूंनो, जेव्हा विकास सांगता येत नाही, जेव्हा विकासाचा रस्ता सांगता येत नाही, जेव्हा तुम्ही केलेलं काम सांगता येत नाही, तर काहीतरी बोलावं म्हणून राजकारण करून जावं लागतं.